डहाणू शहरासह तालुक्यात मोकाट गुरांचा सुळसुळाट वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. डहाणू तालुक्यातील मोकाट गुरांमुळे शेतकऱ्यांचे देखील प्रचंड नुकसान होत आहे. या गुरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पालघर जिल्हा किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखना यांनी केली आहे. डहाणू तालुक्यात शंभर ते दोनशे मोकाट गुरे जनावरे एकाच वेळी शेतामध्ये घुसून लावलेल्या पिकांचा नायनाट करीत असल्याची तक्रार समोर आली आहे. या त्रासाला कंटाळून काही शेतकऱ्यांनी शेती देखील करण्याचे बंद केले आहे. या जनावरांमुळे रस्त्यावरील मोठ्या प्रमाणावर अपघात देखील घडत आहेत. खास करून रात्रीच्या वेळी अंधारात रस्त्यावर बसून राहिलेल्या जनावरांमुळे वाहन चालकांना धोका निर्माण होत आहे. अनेक अपघातांमध्ये जनावरांचा मृत्यू देखील झाला आहे. डहाणू शहरातील इराणी रोड, वाकी, मुसलपाडा, कोसबाड, रामपूर, घोळवड, बोर्डी, तलासरी, आशागड आदी परिसरांमध्येही जनावरे रस्ते अडवून बसतात. त्यामुळे आपत्कालीन वैद्यकीय सेवा वेळेत पोहोचवणे ही अशक्य होऊन बसते, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी किसान सभेच्या शिष्टमंडळाने डहाणू येथील सहाय्यक जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी कार्यालयात भेट देत मोकाट जनावरांचा समस्येवर तातडीने आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी करणारे निवेदन सादर केले आहे. याआधी देखील अशा प्रकारचे निवेदन देण्यात आले होते, मात्र केवळ तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करण्यात आल्याने समस्या जैसेच्या तशीच. यावेळेस शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका आणि नगरपरिषद यांना स्पष्ट आदेश देत त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी किसान सभेचे कार्याध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखना यांनी केली आहे. यावेळी डहाणू तालुका सेक्रेटरी कॉम्रेड रडका कलंगडा, कॉम्रेड लहाने दौडा, कॉम्रेड रूपा राठोड, कॉम्रेड लता गोरखना आणि अर्चना कोद्या आदी कार्यकर्ते उपस्थित होते.